बातमी आहे नागपूरमधील नवरात्री दरम्यान गरबा फक्त हिंदूंसाठीच, इतर धर्मीयांना प्रवेश देऊ नका असं विहिंप बजरंग दलाचा निर्णय आहे. नागपूरमध्ये नवरात्री दरम्यान गरब्यात इतर धर्मीयांना प्रवेशबंदी घालण्याचा निर्णय विश्व हिंदू परिषदेने घेतला आहे. आधार कार्ड पाहूनच प्रवेश देण्यात येणार आहे. या निर्णयामुळे नागपुरात वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. नवरात्री दरम्यान गरबा फक्त हिंदूंसाठी, इतर धर्मीयांना प्रवेश देऊ नका. विश्व हिंदू परिषदेने नागपुरातील गरबा आयोजकांना या-, याबाबतच्या सूचना दिल्या आहेत. आधार कार्ड पाहूनच गरब्यात प्रवेश द्यावा. इतर धर्मीय तरुण गरब्यात आल्यास पोलिसांच्या ताब्यात दिले जाईल असं देखील त्यांनी म्हटलंय. विहिंप आणि बजरंग दलाचे कार्यकर्ते यावर लक्ष ठेवून असणार आहेत. गरबा उत्सव मंडळाने त्यांच्या मंडपात वराह देवतेचे फोटो लावावे. वराह देवतेचे पूजन केल्यानंतरच गरबा करणाऱ्यांना प्रवेश द्यावा असं देखील त्यांनी म्हटलंय. तसेच गरब्यात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचे आधार कार्ड पाहून त्या व्यक्तीचा धर्म तपासून त्यांना आतमध्ये प्रवेश देण्यात यावा. त्यासोबतच प्रवेश घेणाऱ्या मस्तका प्रवेश घेणाऱ्याच्या मस्तकावर टिळा लावण्यात यावा. देवी मातेची पूजन देवी मातेचे पूजन त्याला करण्यात यावे या मागण्या केल्या जात आहेत. लव जिहाद सारखे प्रकार मोडण्यासाठी विश्व हिंदू परिषदेने हा कडक नियम काढला आहे.